नमस्कार. आजच्या कवितेचे नाव आहे बकुळीची फुले. कवी ग ल ठोकळ म्हणजे गजानन लक्ष्मण ठोकळ. ही दीर्घकाळपर्यंत सुगंध देणाऱ्या आणि लवकर न कोमेजणाऱ्या बकुळ फुलांचे वेगळेपण कवीने ह्या कवितेमध्ये वर्णिलेले आहे. छाया गर्द सुरेख गार हिरवी शोभे तुझी पालवी. छाया गर्द सुरेख गार हिरवी शोभे तुझी पालवी. सो सो गरजत वाहून गदा गदा वारा तुला हालवी. सो सो गरजत वाहुनी वारा गदा गदा तुला हालवी. भोवती कुंपण दाट त्यावरूनही विस्तारल्या डहाळ्या. भोवती कुंपण दाट त्यावरूनही विस्तारल्या डहाळ्या. झाला भूमीवरी किती खच पाने फुले पाकळ्या. झाला भूमीवरी किती खच तरी पाने फुले पाकळ्या. पुष्पांचे झुबके किती लहडले प्रत्येक खांदीवरी. पुष्पांचे झुबके किती लहडले प्रत्येक खांदीवरी. त्यांचा गंध चहूकडे पसरला वर्णू किती माधुरी. त्यांचा गंध चहूकडे पसरला वर्णू किती माधुरी. छोटे गोंडस पांढरे सुम तुझे हुंगू किती मी तया. छोटे गोंडस पांढरे सुम तुझे हुंगू किती मी तया. छोट्या सुंदर पाकळ्या कितीतरी येती न मोजावया. उद्यानात अनंत वृक्ष फुलले त्यांची सुगंधी फुले. उद्यानात अनंत वृक्ष फुलले त्यांची सुगंधी फुले. घेतो जो न करात तोच चुकती पस्तावतो त्यामुळे. घेतो जो न करात तोच चुकती पस्तावतो त्यामुळे. पुष्पे वेचून या तुझी जर तया मी ठेविली गुंफुनी. पुष्पे वेचून या तुझी जर तया मी ठेविली गुंफुनी. त्यांचा गंध अनंत काळ टिकतो जातीन कोमेजुनी. त्यांचा गंध अनंत काळ टिकतो जातीन कोमेजुनी. पुष्पांच्या तव ओंजळी तरुवरा डोक्यावरी ठेवितो. पुष्पांच्या तव ओंजळी तरुवरा डोक्यावरी ठेवितो. यावत जीव असो शिरावर तुझी छाया असे इच्छितो. यावत जीव असो शिरावर तुझी छाया असे इच्छितो. धन्यवाद.